विचार करा, दाऊद इब्राहिम, करीम लाला, मन्या सुर्वे, माया डोळस, अरुण गवळी यांच्या काळात इंस्टाग्राम असतं तर काय झालं असतं? त्यांना फेमस होण्यासाठी जास्त कष्ट घ्यावं लागलं नसतं. त्यांचे फॉलोअर्स किती असते आणि व्ह्यूज काय मिलियन्समध्ये आले असते. आता तुम्ही म्हणाल मध्येच हे काय? तर हा विषय काढण्यामागचं कारण आहे सध्या इंस्टावरील gangster. इंस्टाग्रामवर कसे गुन्हेगार सेलिब्रिटी झालेत तेच या व्हिडिओत आपण पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, मी अश्विन महाजन. इंस्टाग्रामवर मी कमेंट वाचायला येतो. कधी कधी माझ्या लहान मुलीसोबत रील आणि फोटोही टाकतो, क्रिकेटचे व्हिडिओ बघतो आणि काही ठराविक रील स्टार्स आहेत त्यांचे विनोदी व्हिडिओज देखील मी पाहतो. तुम्ही देखील इंस्टाचा वापर करता, तो कशासाठी करता ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, कारण आजकाल इंस्टावर कोण काय पाहतं याची चर्चा होत असते. तेच दाखवायचं म्हणून आपण पाहिलेलं व्हिडिओ किंवा रील दुसऱ्यालाही आपण शेअर करतो. यातला फक्त कमेंट वाचणारा आणि कमेंट करणाराही मोठा वर्ग आहे. काही वर्षांपूर्वीच तुमचे किती मित्र आहेत हे विचारलं जात होतं. नंतर ती जागा फेसबुक फ्रेंड्सने घेतली आणि आता तुमचे इंस्टाग्रामवर किती फॉलोअर्स आहेत, तुम्ही किती लोकांना रील पाठवता यावर तुमची पोहोचही कळते. एक चांगला कॅमेऱ्याचा मोबाईल घ्यायचा, वाकडं तिकडं अंग हलवायचं आणि डायलॉग मारायचे, असे सर्रासपणे इंस्टावर व्हिडिओ अनेक जण करत असतात, ते आपण पाहतो सुद्धा. सध्या इंस्टाग्राम हा माणसाच्या जीवनाचा अविभाज्य भाग बनलाय असा सुविचार देखील आपण लिहू शकतो. सुरुवातीला फेसबुक आलं, मग टिकटॉक आलं आणि आता इंस्टाग्राम आलाय. काही सेकंदाचे शॉर्ट व्हिडिओ बनवायचे आणि ते अपलोड करायचे आणि त्याला किती व्ह्यूज येतात, किती लाईक्स येतात, किती शेअर येतात ते बघत राहायचं. एवढंच काय ते सध्याचं इंस्टाचं गणित आहे. बरं, चांगले व्हिडिओज बनवणाऱ्याचं कौतुकही आपण करत असतो, ते झालं सुद्धा पाहिजे. पण वेडेवाकडे चाळे, अश्लील अंगप्रदर्शन, अश्लील भाषा वापरणं, वाकडं तिकडं नाचणं याचं करायचं काय, हाच मोठा प्रश्न अनेकांना पडलेला आहे. तर त्याची उत्तरं तुम्हाला शोधायची असतील तर तिथेच खाली तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जा, तिथे उत्तरंही आलेली असतात. बरं, या सगळ्यात इंस्टाच्या गोतावळ्यात एक वेगळा वर्गसुद्धा आहे, तो म्हणजे इंस्टाग्रामवरचे डॉन लोक. त्यावरच आपण व्हिडिओ सुरुवातीला सांगितलं की इंस्टाग्रामवर डॉन लोक वाढत आहेत. इंस्टाग्रामवर अनेक जण असे आहेत की आपण कसे डॉन आहोत हे व्हिडिओज ते टाकत असतात आणि त्यातून कळतं की तो डॉन आहे. मग तो डॉन गर्दीमध्ये कॉलर उडवत चालतो, तो डॉन कमरेला बंदूक लावून हात वर करत कंबर देखील हलवतो, बड्डेला दहा बारा केक सट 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 कापतो आणि फारसं चिकना डॉन असेल तर तो पोरींसोबत काही रील बनवतो. या पलीकडे अनेक डॉन आहेत ज्याचे जेलमधून सुटतानाचे व्हिडिओज काढले जातात, त्यानंतर त्याची मिरवणूक काढून ते व्हिडिओ देखील सोशल मीडियावर टाकले जातात आणि त्या माध्यमातून ते भाई लोक दाखवून देतात की आपली किती ताकद आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर आपल्याशी वाकडं तर नदीवर लाकडं असंच त्यांना सांगायचं असतं. हे ते बोलतायत, मी बोलत नाहीये. आधीच्या काळात आपली ताकद दाखवण्यासाठी डॉन लोकांना काही गुन्ह्यांची गोष्ट करावी लागत होती, छोट्या मोठ्या काही गोष्टी कराव्या लागत होत्या. मग कळायचं की हा मोठा भाई आहे किंवा इथला या परिसरातला तो डॉन आहे. पण आता इंस्टावर चार व्हिडिओ टाका, लोकांना लगेच कळेल आणि ते त्या भाईला घाबरायला सुद्धा लागतात. मग कमरेला पिस्तूल असेल, पोलिसांनी अटक केलेला आणि त्यानंतर जामिनावर बाहेर आलेला व्हिडिओ देखील जोडला गेला असेल, मग भाईची मिरवणूक काढली असेल आणि त्यानंतर तलवारीने केक कटिंग असेल, गँगसोबत ट्रेंडिंग गाण्यावरचा नाच असेल, हे सगळं काही इंस्टावर सुरू असतं आणि तो नंतर डॉन बनतो. बरं, हे प्रमाण आता वाढत चाललेलं आहे. काही लोक त्यांना फॉलोही करतात, लाईक करतात, शेअर करतात, काही कुतूहलतेने त्यांचे व्हिडिओ बघतात, पण शेवटी इंस्टाचं अल्गोरिदम आपल्याला माहिती आहे. ज्याला जास्त पाहिलं जातं तेच व्हिडिओ पुढे ढकलले जातात, त्यांना दाखवले जातात आणि असे डॉन त्यामुळेच फेमससुद्धा होतात. इंस्टाचा गोतावळा देखील त्यावर कमेंट करत असतो. हजारो लाईक्स, हजारो कमेंट्स येतात आणि असले डॉन फेमस देखील होतात. आता यावर वचक कसा ठेवणार हा देखील मोठा प्रश्न आहे. पोलीस अटक करून नेताना व्हिडिओ काढून मोठा तीर मारला असं दाखवत रील्स काढले जात आहेत, ते सोशल मीडियावर टाकले जात आहेत आणि त्यावर लिहिलं जातं की मी लवकरच बाहेर येणार. हे म्हणजे पोलिसांना वाकुल्या दाखवण्यासारखं आहे. आता याच insta gangster लोकांना कंट्रोल करणं हे मोठं आव्हान पोलिसांसमोर, यंत्रणेसमोर असणार आहे. ऑलिम्पिक मेडल जिंकून आलेल्याची किंवा I A S I P S झालेल्याची मिरवणूक निघत नाही एवढी जंगी मिरवणूक या आरोपींची काढली जाते, तेही त्या जेलच्या दारातून. हे कुणाचं अपयश म्हणायचं हा देखील मोठा प्रश्न आहे. गुन्हेगारी दर्शवणारा कॉन्टेंट व्हायरल होतोय आणि त्यातून अनेक लोक गुन्हेगारीकडे वळत आहेत. हे कधी थांबणार हा देखील मोठा प्रश्नच आहे. आता याची उत्तरं लवकर मिळणार नाहीत हे आपल्याला माहिती आहे, पण यावर लगाम लावणं मात्र आवश्यक मानलं जाते. आता हा लगाम यंत्रणा, सरकार, पोलीस हे कसा लावणार ते त्यांनी बघून घ्यायचं. पण इंस्टाग्रामवर gangster लोक गुन्ह्याच्या गोष्टी आणि गुन्हेगारी प्रवृत्त करणाऱ्या गोष्टी व्हायरल होत आहेत, अपलोड केल्या जात आहेत, हे मात्र तितकंच सत्य आहे. त्यातून आपण पाहतोय की अनेक गुन्हेगार समोर आलेत, जे इंस्टावर रील्स टाकत होते, ज्यांना आपण पाहत होतो, त्यांचे गुन्हे नंतर समोर येत आहेत. कोणी पॉस्कोमध्ये जातोय, कोणी खून प्रकरणात जातोय, कोणी मुलीला छेडछाड प्रकरणात जातोय आणि त्यानंतर ते समोर येतं. ही मोठी शोकांतिका आहे. आता ह्या सगळ्या गोष्टी कशा थांबतात आणि आपण ह्या गोष्टी किती बघतो ते देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण एकूणच या सगळ्या कॉन्टेंटविषयी, या इंस्टाच्या गँगस्टरविषयी, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतच्या इंस्टाग्रामला फॉलो करा.